हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज एक खिरीचा प्रकार बनवते. तर तांदळापासून ही अगदी साधी सिंपल अशी खीर मी बनवते. तर त्यासाठी काय केलं आहे, तर मी एका वाटीमध्ये ना हे 3 चमचे तांदूळ आहेत, तर हे कोलमवाले तांदूळ आहेत. तर तुम्ही जे कोणते तांदूळ घरी खात असाल ते यूज केले तरी चालू शकते. तर मी ते अर्धा तास भिजवले होते, 3 चमचे तांदूळ पाण्यामध्ये अर्धा तास भिजवले होते. त्यानंतर मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पाण्यासहित ते वाटलेले आहेत. तर बघू शकता अशा टाईपमध्ये मी ते तांदूळ वाटून बारीक केलेले आहेत. त्यानंतर मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आणि त्यामध्ये हे अर्धा लिटर दूध आहे, तर ते मी सेपरेट एका पातेलीमध्ये गरम करून घेतलं आहे आणि ते दूध मी कढईमध्ये टाकून घेते. तर पूर्ण अर्धा लिटर दूध मी घेतलेलं आहे आणि आता ते एक सलग ढवळून आपल्याला त्याला परत एक गरम करून उकळी आणायची आहे. आणि ते छान असं गरम झालं की नंतर आपण त्यामध्ये बाकी सगळं असं साहित्य घालणार आहोत. तर आता दूध बऱ्यापैकी छान गरम झालेलं आहे. तर त्यानंतर हे आहे ते पार्लेजी बिस्किट आहे. तर हे 4 बिस्किट आहेत, ते मी मिक्सरला अगदी बारीक त्याची पावडर बनवलेली आहे आणि ते आपल्याला या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि विस्करने मी ती मिक्स करून घेते की त्याच्या गुठळ्या वगैरे राहायला नकोत म्हणून. आणि आता ते छान मिक्स झालं की नंतर घालायचं आहे हे वाटलेले तांदूळ. तर आता ते मी सगळे, तर हे फक्त 3 चमचे तांदूळ आहे, पण त्यापासून तुम्ही बघू शकता खूप छान अशी घट्टसर एकदम रवाळ अशी खीर आपली हे रेडी होणार आहे. तर आता मिक्सरच्या भांड्याला लागलेलं जे अजून थोडंसं ते तांदळाचं जे पेस्ट आहे, तर ते मी अगदी 1-2 चमचे पाणी घालून ते या दुधामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आता एक सलग आपल्याला हे हलवायचं आहे की जेणेकरून कढईला आपलं खाली चिकटायला नको वगैरे त्यासाठी म्हणून. आणि ते उकळतच आहे, तर तोवर मी त्यामध्ये थोडंसं जायफळ घातलेलं आहे खिसून. जायफळाने कसं त्याची टेस्ट खूप छान अशी येते. तर आता जायफळ खिसून झाले आणि ते मी पळीच्या साहाय्याने मिक्स करते. तर बघू शकता तुम्ही खिरीला किती थिकनेस असा आलेला आहे. आणि बिस्किटामुळं कसं होतं की अगदी आपल्या बासुंदी टाईप त्याचा फ्लेवर येतो, म्हणून मी खरं त्यामध्ये बिस्किट घातले. आणि त्याचबरोबर मी हे अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. तर आता वेलची पूड आणि जायफळ आपल्याला छान त्या खिरीसोबत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे साधारणतः मी 10 मिनटात ही खीर छान अशी आटवून घेतलेली आहे. तर बघू शकता छान असा त्याला घट्टसरपणा आलेला आहे आणि खीर उकळतीच आहे आपली. तर नंतर मी ते 10 मिनटं उकळून झाल्यानंतर मग त्यामध्ये घातलेले आहे ही साखर. तर एक छोटी वाटी साखर घातली म्हणजे साधारणतः हे 4 चमचे साखर आहे मोठे. तर साखर मी शेवटी घातले कारण ते पातळ होईल आणि मग ते आटवायला खूप वेळ जातो, म्हणून मी आधी खीर छान अशी आटवून आणि शिजवून घेतले आणि शेवटी त्यामध्ये साखर घातले. साखर घातल्यावर अगदी मी 1-2 मिनटं फक्त परत उकळवली, कारण आपली खीर आता ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. तर त्यामुळे आता ही साखर विरघळेपर्यंत म्हणून मी छान अशी ते आता उकळवून घेते. तर बघू शकता आता आपली ही खीर जी आहे ती रेडी झालेली आहे. तर साधारणतः ही खीर शिजण्यासाठी म्हणून मला 12 ते 13 मिनटं प्रॉपर लागलेले आहेत. आणि त्यानंतर मी ती एका बाउलमध्ये काढून घेतले. तर बघू शकता अगदी छान अशी आपली खीर रेडी झाले. आणि त्यानंतर मी तडका पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम केले आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट जे आहेत ते मी फ्राय करून घेणार आहे. तर काजू आणि बदाम मी असे जाडसर कुटलेले आहेत आणि ते आता आपल्याला त्या खिरीवर घालायचं आहे. तर खूप छान असा वरून तडका दिल्यानंतर त्याला फ्लेवर येतो खिरीला. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशा टाईप खीर. आणि बघू शकता आता फायनली आपली ही खीर रेडी झाली आहे. तर कधी प्रसादामध्ये किंवा कधी उपवास असेल उपवास सोडायला वगैरे तर खूप छान अशी स्वीट डिशची ही रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.